माझी तब्येत खराब आहे मी जास्त बोलणार नाही पण एकच सांगितलेलं आहे आणि आजही सांगतो संतोष भयाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही कोणीही त्या कुटुंबाच्या पाठीमागून एक इंच सुद्धा आणणार नाही या राज्याला आपण आणून दिलेली किती खंबीरपणानं आपण देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी याची परिचिती आपण त्यांना आणून दिलेले दोन दोन आपण ठामपणानं त्यांच्या पाठीशी सगळं राज्य उभं आहे आणि सूर्यवंशी कुटुंबाच्या सुद्धा पाठीशी आपण ठामपणे उभं आहेत हे सूर्यवंशी कुटुंबियांना सुद्धा माहिती या ठिकाणाहून फक्त एक महत्त्वाचं आव्हान आपल्या सगळ्यांना करतो आणि राज्यातल्याही सगळ्या जनतेलाही करतो आणि विशेष करून मराठ्यांनाही करतो लॉंग मार्च सूर्यवंशी यांच्या न्यायासाठी मुंबईला चालला ज्या रस्त्यावरून तो लाँगू लाँग मार्च जाणार असणारे गावागावातल्या प्रत्येक मराठ्यानं त्यांची नाश्त्याची पाण्याची जेवणाची व्यवस्था ताकदीनं करावी ही या ठिकाणा जनतेलासुद्धा सांगतो आता आरोपी अटक झालेत एकजण राहिला त्याचाही शोध लागलच ही साखळी खूप मोठी आहे या राज्यानं कधी अशी साखळी बघितली नसेल असलं कधी नेटवर्क या राज्यानं कधी बघितलं नसेल इतकं स्ट्रॉंग नेटवर्क आहे आपल्या कल्पनेच्या पलीकडे मायबापा आपल्या बापदानी किंवा आपण असं नेटवर्क कधी बघितलं नसेल आणि सत्तर पंच्याहत्तर वर्षातल्या कुठल्या सरकारनं सुद्धा असं नेटवर्क आत्तापर्यंत बघितलं नसतं इतकं स्ट्रॉंग नेटवर्क आहे ही।, ही साधी सोपी गोष्ट समजू नका आपल्या संतोष भायाचा बळी यांनी घेतला पण हे नेटवर्क इतकं मोठं आहे याला खूप दिवस लागणार आहे सगळं सापडायला वेगळ्या वेगळ्या टीमा आहेत खंडणी मागणाऱ्या वेगळ्या टीमा खून करणाऱ्या वेगळ्या यांना घेऊन पाळणाऱ्या वेगळ्या पैसा पुरवणारी वेगळी टीम यांना झोपायला घर देणारी वेगळी रो ही वेगळी टीम यांना या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून नेण्यासाठी वेगळी टीम डाके टाकणारी वेगळी टीम तसे गुन्हे आहेत छेडछाडी करणाऱ्या वेगळ्या टीम म्हणजे माणसाला मानसिक खच्चीकरण करायचं जर एखादा विषय त्यांचा नाही ऐकला तर म्हणून ह्या सुद्धा छेडछाडीच्या वेगळ्या टीम आहेत बलात्कार करणाऱ्या वेगळ्या टीम आहेत ते सुद्धा गुन्हे त्यांच्यावरती आहेत चोऱ्या करणाऱ्या वेगळ्या टीमा तीनशे सात करणाऱ्या वेगळ्या टीमा आणि यांना सांभाळणारा एक ह्या भयंकर टीम आहेत ज्यांनी खंडणी मागायला पाठवलं तो सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ज्यानं खून करायला लोक पाठवले पाठवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे तो अगोदर जेलमध्ये गेला पाहिजे आणि हा समाज शांत एवढ्यासाठी आहे की मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला याच्यातला एकही सुटणार नाही म्हणून लोक शांत आहेत जर का रे बाबा मुख्यमंत्री साहेब यातला एक बी सुटला सामना मात्र आमच्या आमच्यास हे तुम्ही कधीच विसरायचा नाही आमच्यावरती विश्वास ठेवणार हे सुद्धा संस्कार आहे आणि एकदा विश्वासघात झाला तर त्याला रस्त्यावर सुद्धा आम्ही सांगतो हे सरकारनं पाठीमाग सुद्धा बघितलेलं आहे आणि पुढं पण लक्षात ठेवावं खंडणीतला आणि खुनातला एकही आरोपी सुट्टा कामाला आणि या दोन्ही टीमला खंडणी मागणाऱ्या आणि खून करणाऱ्या टीमला सांभाळलं कुणी यांचे फोन त्या आठ दहा दिवसात किती वेळ झाले त्यांनी एकमेकाला कुठली साथ दिली हे मध्ये येणं गरजेचं आहे नसता तुम्ही म्हणताल की आम्ही आरोपी अटक केले त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले परंतु तो तपासात आलाच नाही तरी फसवणूक हे ज्या दिवशी आम्हाला असं वाटेल की यातला आरोपी सुटतोय किंवा ही सगळी शंभर दीडशे लोकांची साखळी धरली जाणार नाही त्या दिवशी आम्ही राज्य बंद पाडला म्हणून समजायचं हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवायचं कारण ही लहान घटना नाहीये ही खूप मोठी घटना आहे त्यामुळं या कुटुंबाला शंभर टक्के न्याय घेतल्याशिवाय आपण कोणी हटणार नाही आणि सूर्यवंशी कुटुंबाला सुद्धा न्याय दिल्याशिवाय आपण हटणार नाही फक्त जागरूक राहा या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनाही सांगतो आणि मराठ्यांनाही सांगतो गाफेल राहायचं थोडं आता बंद करा सावध पावित्रा घ्यायचं शिका समोरचा गोड बोलून डावं टाकतोय डावं ओळखायचं पुढच्या काळात मराठ्यांनी शिकलं पाहिजे की कोण कसा डाव टाकतोय त्याचं षडयंत्र आपण कसं तोडायचं आहे याबाबत आपण हमेशा सतर्क असलं पाहिजे सावध असलं पाहिजे यांना कोणती चाल खेळू द्यायची नाही यांनी टाकलेली चाल तोडायचं काम आपण करायचं आहे शेवटी एक लक्षात ठेवा आपला न्याय आपल्याला घ्यावा लागतो राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं पण ज्या वेळेस अस्मितेवर घाला येतो ज्यावेळेस हे ये कुटुंब उन्हात पडतं ज्यावेळेस एक लेख टाओ फुटती एक भाऊ न्यायासाठी वन वन न्याय मागत हिरतो त्यावेळेस त्यांच्या पाठीशी उभारण समाजानं मायबाप म्हणून गरजेचं असतं अशी वेळ कोणावरती येऊ नये असा काळ आणि असं महासंकट कोणावरती खरच येऊ नये ही राजकारण करायची जागा नाहीये हे राजकारण चार दिवस केलं जातं नाही केलं जात परंतु देशमुख कुटुंबावरती जी वेळ आली ना ही कुठल्याच राज्यातल्या कुटुंबावर येऊ नये आज आनंदी असणारा सुखी असणारा संसारात माती काढली गेली आज त्या सगळ्या कुटुंबात घरात आनंद होता आज हे लेकर आपला बाप आपल्या दारात आल्याला रोज बघत होते त्यांना त्या घरात आणि त्या उमऱ्यात बाप येताना दिसत नाहीये तुम्हाला आम्हाला बोलण्यापुरता ठीक आहे भाषणापुरतं ठीक आहे पण एकदा तरी काजाला हात लावून बघा ही घटना साधी सोपी झालेली नाही आज वनवास आलाय त्या कुटुंबावरती कुटुंबाला काय करावं कळत नाहीये दोन मनस्थितीतून ते कुटुंब चालले इतकी भयान आणि विदारक परिस्थिती त्या कुटुंबाची झाली ती जर आपल्या कुटुंबाची झाली असती तर आपण शांत बसलो असतो का हा प्रश्न प्रत्येकानं राज्यातल्या मराठ्यांनी स्वतःला विचारा अशी वेळ कोणावर येऊ नये आणि पुढच्या काळात येऊ द्यायची नसल तर या धनंजय मुंडेच्या टोळ्या आपल्याला संपाव्या लागणाऱ्या त्याशिवाय चालणार कारण यांनी ह्या टोळ्या उभा केल्या कारण त्याचं नाव आपण कधी घेत नव्हतं पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमकी देण्यात आली त्या सव्वीस दिवसानंतर आपण त्याने त्याच्या लोक शांत केले नाही म्हणून त्याचं नाव घ्यायला सुरुवात केली कारण तो त्याच्या लोकाला थांबवतच नाहीये याचा अर्थ असा होतो की तुमची मूक संमती तुम्ही काय पण करा मी तुमच्या पाठीशी इतके भोळे आता आम्ही सुद्धा राहिलेले नाहीयेत आम्हाला आमच्या समाजाला कुठल्या पद्धतीनं न्याय द्यायचा इथपर्यंत आम्हाला आहे तुम्ही जाणून बुजून किती जाती विष काला लागलात हे आम्हाला कळत आहे तुम्ही मीडियात कोणती भाषा बोलताय आणि जनरल बसल्याच्या नंतर कोणती भाषा बोलताय तेवढी अक्कल आम्हाला हाय तुम्हाला वाटत आम्ही खूप ताकदवर आहेत पण एकदा जर मराठा बिथरला तर तो एक टोळी चटणीला सुद्धा पुरणार धमकी नाहीये हे सत्य आहे तुम्ही जर तुमच्या टोळ्या लाभार्थी टोळ्या जर रास्ता रोखो करत असतील मोर्चे काढत असतील आंदोलन करत असली तर हे राज्यात वेगळा पायंडा फाडायला लागला या राज्यात कधीच मराठ्यांनी किंवा कोणत्या जातीनं आतापर्यंत आरोपीच्या बाजूने आंदोलन केलेलं मला तरी आठवत नाही या राज्यावरती आणि या लोकांवरती संस्कार आहेत यांनी कधीच असा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला नाही की के आरोपीच्या बाजूने मोर्चे काढावेत पण आता अशी शक्यता दिसायला लागली की धनंजय मुंड्याच्या ट्रोळीनं मोर्चे काढायला सुरुवात केली आता इथून पुढे जर आरोपीना काही केलं तर लोक आपण आपल्या जातीच्या आरोपीच्या बाजूने मोर्चे काढायला आता सुरुवात करणार आहे कारण रूढ तुम्ही पाडली कोण जातीवाद नाही करत दाखवून द्या कोणी जातीवाद केलाय एकदा समोर येऊन दाखवा आम्ही कोणचा जातीवाद केला जातीवाद कोणी करत नाही कधी आम्ही वजाऱ्याला बोललो नाही कधी धनगराला बोललो नाही कधी दलित मुस्लिमांना बोललो नाहीत कधी ओबीसी बोललो नाहीत कधी मायक्रो ओबीसीला बारा बोललो नाही पण जी टोळी चुकीचं काम करायला लागली तिला बोलायचं नाही का तिला काय असा नंगा नाच करू द्यायचा का लोकांचे लेकर कापू द्यायचे लोकांच्या मुलीच्या छेडछाडी करू द्यायच्या तरीही तुमच्या जर गुंडाच्या टोळीला बोलायचं नाही म्हणल्याच्या नंतर तुम्ही हा नवीनच पायंडा या राज्यात पाडायला लागला ही सोपी घटना नाहीये तरीही तुम्ही त्या कुटुंबाच्या बाजूला बोलायचं सोडून तुम्ही आरोपीच्या बाजूला बोलायला लागला हे मात्र तुमचा चुकीचं पाऊले कारण ह्या धनंजय मुंड्याच्या टोळीमुळं त्यांच्या जातीची